नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अक्षयतृतीया शुभ मुहूर्त कधी आहे? यंदा अक्षयतृतीया 23 एप्रिल रोजी आहे. या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची आपल्याला गरज भासत नाही. अक्षयतृतीया हा सर्वात मोठा आणि एक पवित्र सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये जसं लग्नाचा मुहूर्त पाहिला जातो, तर अक्षय तृतीयेचा मुहूर्त पाहण्याची गरज नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य असेल, लग्न कार्य असेल, एखादी जागा घेणे असेल, हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. या वस्तू खरेदी करणे देखील महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये सतत बरकत होत असते. हा शुभ मुहूर्त जो आहे हा 3.5 मुहूर्तापैकी एक अविस्मरणीय शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले जे कर्म आणि पुण्य जे आहे त्याचं दुप्पट पटीने आपल्याला फळ प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी आपल्याला कोणत्या वेळेत माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये. जर आपल्या घरामध्ये ह्या काही वस्तू आहेत ज्या लक्ष्मीकारक आहेत, ह्या जर वस्तू आपण घरामध्ये आणल्या या दिवशी तर आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते, घरात अखंड लक्ष्मी नांदत असते, घरामध्ये पैसा येऊ लागतो. त्याचबरोबर घरामध्ये पैशाचा ओघ जो आहे हा वाढू लागतो, घरात धन धान्य बरकत यायला लागते. आपलं कर्ज वाढलेलं असेल तर कर्ज कमी होत असते आणि आपल्या घरामध्ये जर कठीण समस्या असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल ते सुद्धा कमी होत असते. तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका आणि एक लाईक जरूर करा, शेअर नक्की करा. तर अक्षयतृतीया म्हणजे काय? तर पहा, अक्षयतृतीया याला म्हटलं जाते ज्या गोष्टीचा कोणता क्षय होत नाही. जी आपण वस्तू घेतलेली आहे त्या वस्तूमध्ये सतत बरकत होणे, क्षय न होणे अशी ही तिथी आहे. या तिथीला घरातील शुभ कार्य केले जातात. तर अक्षयतृतीया ही तिथी जी आहे ज्या दिवशी सुरुवात होणार आहे तर ती तिथी आहे 29 एप्रिल वार मंगळवार रोज 5:32 सुरुवात होणार आहे आणि ही तिथी 30 एप्रिल बुधवार या दिवशी समाप्ती होणार आहे. तर दुपारी 2:13 या दिवशी समाप्ती होणार आहे. या दिवशी भगवान विष्णूने परशुरामाच्या रूपामध्ये अवतार घेतलेला होता आणि या दिवशी आई गंगा देखील याच दिवशी पृथ्वीवर अवतरली होती, जन्म झाला होता. एवढंच नाही तर चारधाम यात्रा देखील अक्षय तृतीयापासूनच सुरुवात झाली होती. त्यामुळे या तारखेचं महत्त्व अधिक पटीने वाढले गेलेलं आहे. या दिवशी आपल्या पृथ्वीतलावर श्री हरिविष्णूचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहत असतो. म्हणून या दिवशी पूजा केली जाते. कशी करावी आणि शुभ मुहूर्त काय आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये, पूजेमध्ये साहित्य काय वापरावे, ते साहित्य दुसऱ्या दिवशी काय करावे, या वेळेतच पूजाही आपल्याला करायची आहे. ज्या वेळेमध्ये राहू काळ नाही या वेळेमध्ये पूजाही करायची आहे. आणि ज्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा आहे तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला गहू, तांदूळ, काळे तीळ दान करायचे आहे, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, जीवनात येणाऱ्या समस्याही दूर होत असतात. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर किंवा सकाळी 6 ते 5 या दरम्यान तुम्ही उठू शकता. त्यानंतर आपल्याला उठल्यानंतर सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र, तुळशीचे पान टाकायचे आहे, त्रुटी टाकायची आहे आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर या दिवशी तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे. दारामध्ये आपल्याला शुद्ध गंगाजल घ्यायचं आहे, त्याचबरोबर गोमूत्र घ्यायचं आहे आणि एका बाटलीमध्ये थोडंसं हळद देखील घ्यायची आहे आणि यामध्ये थोडीशी त्रुटी आपल्याला टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला फरशीही पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या दारात देखील हे पाणी शिंपडू शकता आणि हे पाणी शिंपडल्यानंतर पुसू घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला उंबरवट्याचं लेपन करत असताना यामध्ये गोमूत्र, हळद टाकून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजा जो आहे आपला, तर कुंकाच्या सहाय्याने स्वस्तिक काढून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण जिथे पूजा मांडणार आहोत तर तिथली जागा जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि एक पाट आपल्याला अंथरून घ्यायचा आहे. त्यानंतर पाट टाकण्या अगोदर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्यावर पाट हा ठेवायचा आहे. स्वस्तिक जी आहे तर ते अर्धवट काढू नये, ज्या टिंबा आहे किंवा रेषा ज्या आहेत त्या आवर्जून ओढायच्या आहेत. त्यानंतर हळदी कुंकू पूजा करायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुले, अगरबत्ती, धूप आणि पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक चौरंग असेल किंवा पाट असेल त्यावर ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे. जर श्री सत्यनारायण देवाची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची पूजा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर सर्वात प्रथम तांब्याच्या ताटामध्ये आपल्याला 3 वेळा आचमन करायचं आहे आणि श्री विष्णुदेवाय नमः असं आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे आणि ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर शुद्ध जल, पंचामृत टाकून आपल्याला माता लक्ष्मीचा हा मंत्र म्हणायचा आहे.
ओम महालक्ष्मी नमः किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये काही वस्तू घ्यायच्या आहेत. जसे की आपल्याला जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही त्याऐवजी सुपारी ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला पानावर सुपारी, गणपती बाप्पाची मूर्ती मांडण्या अगोदर अक्षता टाकायच्या आहेत पानावर, दोन पानावर, आणि त्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची आहे, माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे, सुपारी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर आपल्याला श्रीयंत्र एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढून त्यावर तांदूळ ठेवून, हे कवड्या असेल तर कवड्या आपल्याला पूजा करून ह्या कवड्या तांदळाच्या राशीवर ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर या कवडीची जी आहे ती पूजा करायची आहे. तर आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूजाही करायची आहे. शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. श्री सुक्तम या पठणाचं 3 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा 108 वेळा एक जपमाळ करायचा आहे किंवा तुम्ही या मंत्राचा जप देखील करू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर कोणत्या वस्तू आपल्याला घरामध्ये आणायच्या आहे ज्यामुळे आपल्या घरात सतत बरकत राहते आणि घरामध्ये धन धान्य ऐश्वर यामध्ये सतत बरकत होऊ लागते, घरामध्ये पैसा हा खेळू लागतो. तर आता आपण पाहूया की अक्षय तृतीयेच्या दिवशी ह्या वस्तू जर तुम्ही घरात खरेदी करून आणल्यात तर घरात अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी खरेदी करून आणायच्या आहे आणि याची विधिवत पूजा करायची आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊयात. तर पहा, अक्षय तृतीया म्हटलं की डोळ्यासमोर लगेच सोन्या चांदीची दुकाने येतात, सोन्या चांदीच्या वस्तू येतात. या दिवशी लोक आवर्जून सोने चांदी खरेदी करत असतात, ज्यामुळे अक्षय तृतीयेला जर तुम्ही सोनं खरेदी केलं तर त्यामध्ये बरकत होत असते, ते कधीही मोडण्याची गरज तुम्हाला भासत नाही. चांदी खरेदी करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. या धातूंना समृद्धी आणि लक्ष्मी देवीचं प्रतीक मानल्याने घरात धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते, घरात सुख समृद्धी वाढू लागते आणि घरात धन धान्य यामध्ये सतत बरकत येत असते. म्हणून या दिवशी चांदीची किंवा सोन्याची वस्तू एखादी खरेदी करावी, छोटी का होईना पण आवर्जून खरेदी करावी. तर पहा, बरेच जणांना माहिती आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्त पाहण्याची गरज भासत नाही. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेकांच्या घराची पूजा, वास्तुशांती किंवा साधी पूजा केली जाते, सत्यनारायण पूजा केली जाते. तर या दिवशी अनेकजण घर खरेदी करत असतात. तर का तर हा 3.5 मुहूर्तापैकी एक सण असलेला हा प्रमुख सण म्हणून ओळखला जातो, ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येत असते. या दिवशी काही वस्तू जर खरेदी केल्या तर घरात कायम भरभराट होत असते. तसंच वास्तुशांती करून या दिवशी घरात प्रवेश करणे देखील अत्यंत लाभदायी म्हटले जाते. घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढत असते.
त्याचबरोबर तुम्ही या दिवशी तांब्याची, पितळेची भांडी देखील खरेदी करू शकता. घरात अन्नपूर्णा देवी असेल तर अन्नपूर्णा देवीला आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. वाटीतील तांदूळ बदलायचे आहेत आणि या दिवशी तांदूळ मुठभर जे आहे ते अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर आपल्याला अर्पण करायचे आहेत. किंवा तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणून स्थापित करू शकता पूजा विधी करून. त्यानंतर या दिवशी असं म्हटलं जाते की ज्या कवड्या आहे ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी हा दिवस जो आहे हा माता लक्ष्मीला समर्पित केला जातो, ज्यामुळे धनसंपत्तीची देवता म्हणून देवी लक्ष्मीकडे पाहत असतो. आर्थिक अडचणी देवी लक्ष्मीच्या कृपेने दूर होत असतात. यामुळेच या दिवशी 5 किंवा 10 कवड्या ज्या आहेत त्या खरेदी करून आणायच्या आहे. त्यानंतर हळद पिवळी करायची आहे आणि या कवड्याला आपल्याला हळद जी आहे ती लावायची आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला हळदी कुंकाच्या साहाय्याने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्यावर मूठभर तांदूळ टाकायचे आहे आणि त्यानंतर ह्या कवड्या ज्या आहे, जेवढ्या तुम्ही कवड्या आणलेल्या आहेत तेवढ्याही कवड्या या प्लेटमध्ये ठेवायच्या आहे. त्याची विधिवत पूजा करायची आहे आणि या दिवशी लक्ष्मी देवीची आणि श्री सत्यनारायण देवाची पूजा आपण मांडत असतो, त्या पूजेमध्ये आपल्याला मांडायची आहे. कवडीची पूजा केल्याने आणि आपल्या देवघरामध्ये रोज याची पूजा केल्याने किंवा तिजोरीमध्ये ठेवल्याने घरामध्ये पैसा खेळू लागतो. पैशामध्ये कधीच कमतरताही भासत नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. कारण जसा समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे, तर कवड्याचाही जन्म समुद्र मंथनातून झालेला आहे. म्हणून माता लक्ष्मीला ह्या कवड्या अत्यंत प्रिय आहे. म्हणून ह्या जर वस्तू आपण घरामध्ये खरेदी करून आणल्या आणि अशा पद्धतीने जर आपण पूजा केली तर माता लक्ष्मी घरामध्ये कायमस्वरूपी राहत असते. त्यानंतरची चौथी वस्तू आहे ती म्हणजे मातीचं भांडं. तर पहा, माता लक्ष्मीला धरणीमाय म्हटले गेलेले आहे. मातीला आपली धरणीमाय म्हटले गेलेले आहे. मातीला आपण धरणीमाय म्हणत असतो, म्हणून तिची माता लक्ष्मीसारखी आपण पूजा करत असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर मातीची भांडी घेणे अत्यंत लाभदायी आणि शुभ म्हटले जाते. तर पहा, आपण म्हणत असतो की यामध्ये आपण लोणचं भरत असतो. धान्य किंवा डाळी साठवण्यासाठी वापरली जाणारी भांडी संपत्ती आणि समृद्धी प्रदान करणारी असतात, अशी धार्मिक मान्यता आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितली गेलेली आहे. त्यामुळे या दिवशी मातीची भांडी खरेदी करून आणावी आणि त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम खीर बनवायची आहे आणि माता लक्ष्मीला आणि चंद्रदेवाला आपल्याला अर्घ द्यायचा आहे आणि खीर चंद्राखाली ठेवायची आहे, माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे.
ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. एक तुळशीचे पान आवर्जून टाकावे. जोपर्यंत आपण तुळशीचे पान प्रसादामध्ये टाकत नाही, पाण्यामध्ये टाकत नाही, तोपर्यंत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि संपूर्ण देवदेवता जे आहेत हे अन्न नैवेद्य ग्रहण करत नाहीत. म्हणून तुळशीचं पान जे आहे ते आवर्जून टाकायचं आहे. म्हणून या दिवशी अशी सेवा करावी माता लक्ष्मीची आणि ह्या वस्तू आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये आणाव्यात, ज्यामुळे घरात सुख समृद्धी नांदत असते, घरामध्ये पैशाच्या समस्या दूर होतात, घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा उपाय आणि हे सेवा नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.